खिद्रापूर येथून देवदर्शन करून परतत असताना अपघातात एक युवती जागीच ठार तर एक गंभीर जखमी. शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथून देवदर्शन करून परतत असताना सैनिक टाकळी रस्त्यावर दुचाकी मोपेडचा अपघात झाला. यामध्ये एक महाविद्यालयीन युवती जागीच ठार झाली तर एक गंभीर जखमी झाली आहे. इवेजनील बाळासाहेब जिरगे वयवर्ष 20 राहणार लातूर असं ठार झालेल्या युवतीचं नाव आहे. तर कविता श्रीशैल्य माळी वयवर्ष 24 राहणार माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली असं जखमी युवतीचं नाव आहे.
हा अपघात मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत घटनास्थळावरून आणि पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मिरज येथील गुलाबराव पाटील वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या 4 विद्यार्थिनी 2 मोपेड स्कूटीवरून देवदर्शनासाठी खिद्रापूरला गेल्या होत्या. मयत इव्हेंजनील जिरगे व कविता माळी या दोघी आपल्या चेरी कलरच्या सुझुकी एक्सेस मोपेड क्रमांक MH 10 CJ 7028 वरून मिरजकडे परत येत होत्या. त्यावेळी खिद्रापूर सैनिक टाकळी रस्त्यावर दिलीप कुगे यांच्या दुकानाजवळ प्रकाश रायनाडे यांच्या शेतासमोर आले असता दुचाकीवरील ताबा सुटला आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडाला जोराची धडक बसली. यामध्ये इव्हेंजनील जिरगे हिच्या डोक्याला जबर मार लागला आणि ती जागीच ठार झाली, तर कविता माळी ही गंभीर जखमी झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, खिद्रापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.